आज आपल्या 200 चौरस फूट जागेसाठी पाहणी करण्यासाठी नेरचे सगळे दिव्यांग बांधव आले होते आणि हे माझेच प्रहारचे सहकारी आहेत, परंतु त्यांना वाटलं की मुंडे साहेबांनी जी जागा घेतली ती नेमकी कशी आहे आणि कुठे भेटली, त्यासाठी ते बघायला आले होते. त्यांनी बघितलंय आणि तुम्हाला सुद्धा जर काही सहकार्य लागत असेल तर नक्कीच तुम्ही मला कॉल करू शकता. तुम्हाला मदत करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. आणि बाकीचं आता बोलतील, बोला.
आम्ही मुंडे भाऊला भेटण्यासाठी आलो होतो आणि भाऊने आम्हाला मदत केल्यामुळं त्यांचे उपकार आहे आणि प्रहार संघटनेचे अध्यक्ष असल्यामुळं सगळ्यांना आम्हाला लाभ भेटला. कारण की आम्हाला माहिती पण नव्हती फॉर्म कसा भरायचा, का भरायचा. भाऊनी फोन केला की अशा अशा आपल्या अपंग लोकांना फॉर्म भरायला सांगा, त्याबद्दल भाऊचे मी आभार मानतो.
नाव आले, नाव आले.
आणि सगळ्या जणांचे आमचे नेर गावामधील 10 जणांचे नाव आले, त्याबद्दल धन्यवाद.
पुढं तुम्ही बोला, पुढे या, पुढे या. शरद, बोला.
हॅलो.
अरे तुम बोलो ना.
हॅलो.
आज
ते पिकअप मध्ये 2.5 टन लोड नाही.
फटाफटा बोलायचं.
जिल्हा अध्यक्ष मोहन भाऊ मुंडे यांच्या प्रयत्नातून आम्हाला आमच्या गावातून नेरमधून 12 लोकांना जागा मिळाली आहे. आणि यांनी सांगितलं म्हणून आम्हाला माहिती पडलं का बाबा शासनाच्या अशा अशा GR प्रमाणे आणि ही जागा उपलब्ध करून शासन देणार आहेत, म्हणून आम्ही यांच्या म्हणण्यावर आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयावर अर्ज केला. आमच्या नेर गावामध्ये, जालना जिल्हा नेर आहे, नेरमधून खांबेवाडीचं एका माणसाचं आलेलं आहे, घोडीपुरीचं आलेलं आहे, तर अशा आमच्या सगळ्या लोकांना भेटलेलं आहे.
शॉर्टकटमध्ये पुढे या. जर कोणाला सहकार्य लागत असेल तर ते सुद्धा मला मदत मागू शकतात आणि कुठल्याही जिल्ह्यातले असू द्या महाराष्ट्रातील, मी त्यांना मदत करण्यासाठी तयार आहे. आणि आता जे आपलं काम सध्या चालू आहे ते इथपर्यंत ते आली लेवल या असं ते दाखवतो मी. तर 8 ते 10 दिवसामध्ये हे एक जे काम आहे आपलं, हे आपण पूर्ण फायनल करूया. आणि जर अजून बी जास्त वेळ झाला असेल तर.